पारध येथील राजर्षी शाहू महाविद्यालयामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचा नामविस्तार दिन साजरा करण्यात आला. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजाराम डोईफोडे यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून पूजन केले. यावेळी महाविद्यालयाचे अधीक्षक के टी वाघ तसेच मुख्याध्यापक व्ही एस लोखंडे, उपमुख्याध्यापक विवेक अवसरमोल, मुक्त विद्यापीठाचे केंद्र संयोजक प्राध्यापक डी जे भोसले, राष्ट्रीय सेवा योजना विभाग कार्यक्रम प्रमुख प्राध्यापक रवींद्र रान पाटील, प्राध्यापक राजाभाऊ शिंदे, प्राध्यापक रामेश्वर पाडळे प्राध्यापक रामेश्वर पाडळे प्राध्यापक दिनेश कापरे, प्राध्यापक राजू धनवाई तसेच शिक्षकेतर कर्मचारी संजय तबडे, विश्वास लोखंडे, अधिकार पाटील, विठ्ठल बोडखे, तुकाराम लोखंडे, कृष्णा आल्हाट, सचिन पवार आदी उपस्थित होते.